भगवंत आशुतोष अवघडदानी असे भगवान शिव यांचा उत्सव आहे. विचार जर केला तर बारा शिवरात्री असतात, पण ही महाशिवरात्र आहे. ज्यांनी आज पूजन केलं त्यांना बारा महिन्याचं फल मिळतं. याचा अर्थ मग बारा महिने यायचं नाही. लक्षात आलं? आजचं शिवरात्रीचं पूजन एवढं महत्त्वाचं आहे. एक लोटा पाणी जरी टाकलं भगवान शंकराला, विशेषतः आजचा जो शिवरात्रीचा मुहूर्त आहे सायंकाळी सात वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत आहे. सकाळी जैनी पूजा केली त्याचा काहीच उपयोग झाला नाही <laughs> असं म्हणायचं नाही, झालेलं आहे. लक्षात घ्या की मुहूर्त असतं. शिवरात्र शिवाची रात्र आहे. दिवस नाही म्हटलेलं आहे, तिला रात्र म्हटलेलं आहे. दिवसा नाही, पूर्ण रात्रभर सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सहा अशी पूजा करायची असते. चार प्रहारामध्ये पूजा करणं त्याला शिवरात्र म्हणतात. अशी शिवरात्र महाउत्सव आज आपण या ठिकाणी करत आहोत. धन्य जे ऐकती शिवरात्रीची कथा.
शिवरात्रीची कथा धन्य जे ऐकती, धन्य ते ऐकती शिवरात्रीची कथा, धन्य जे ऐकती शिवरात्रीची कथा. इच्छित पावती सर्व काळ, इच्छित पावती
सर्व काही,
पातकाचा नाश पुण्य वाढे पार, पातकाचा नाश पुण्य वाढे पार. तोची विश्वंभर कृपा करी, तोची विश्वंभर
कृपा करी,
पातकाचा नाश पुण्य वाढे पार, पातकाचा नाश पुण्य वाढे पार. भोग भाग्य ज्ञान वाढेल संतान,
भोग वाढेल वाढेल संतान,
समोरून या.
काळ करी चरण सेवा त्याची, काळ करी चरण सेवा त्याची, पातकाचा नाश पुण्य वाढे पार, पातकाचा नाश पुण्य वाढे पार.
धन्यवाद.
नामा म्हणे शिवा अक्षरे की दोन्ही नामा म्हणे
शिव अक्षरे ही दोन्ही
जपावी सज्जनी वारंवार
जपावी सज्जनी वारंवार.
पातकाचा नाश पुण्य वाढे फार पातकाचा नाश पुण्य वाढे फार.